आलाय का नाही बकरा बक्की?
आला आलाय.
आलाय का?
आलाय बकरा, आता करतोय आपल्या जाळ्यात.
ए, तू एक काम कर, तुला तुला ओळखलं इथं असल्यामुळे तुझा मी ऍक्टिंगला सुरुवात करतो.
तुम्ही
ऍक्टिंगला सुरुवात. ए ए वरड वरड लड्डू ठीक आहे.
मोती महाराज की लड्डू मोती महाराज की.
जय.
पाया पडा, पाया पडा.
लड्डू मोती की जय. लड्डू मोती की जय.
या इकडे. मी आता त्यांची माझी जरा ओळख आहे जास्त.
हा.
लड्डू मोती माझा महाराज बालक घेऊन आलोय, त्याची काय समस्या आहे ते मिटवून टाका की.
नाराज दिसतोयस, फार मोठ्या संकटात दिसतोयस. कामधंदा आहे, पैका पाणी आहे, घरादारात सुख समाधान आहे. फक्त एकाच गोष्टीसाठी इकडे या लड्डू मुठ्ठी कडालाय हे आम्हाला अंतर्यामाने कळत आहे. तो सांगायची काही एक आवश्यकता नाहीये. आम्ही या घोर अरण्यात तपश्चर्या करतोय, याचं फळ आम्हाला त्या परमेश्वरानं दिलेलं आहे. अंतर्यामाने आम्हाला कळताय तुझी समस्या काय आहे ती, तरी पण तुझ्या तोंडाने मला ऐकायचंय.
बोल की, बोल की बाबा, बोल की परदेशी पिसळायच्या अगोदर.
लड्डू मोती महाराज, अव लग्न झाले 5-6 वर्ष झाली, पण पोरच व्हाय नाही ते. लय दवाखाना केलं, औषधवाले आयुर्वेदिक वाले नको ते तेल वापरलं, पण काय पोरच व्हाय नाही ते. मग हे म्हणलं की त्यांच्याकडे जाऊ म्हणून.
हो, मीच म्हणलं त्यांना चला इकडे जाऊ आपण महाराजांना.
मुलं होत नाहीयेत हे मला अगोदरच कळालं होतं.
हो,
ज्यावेळेस तो समोरून आमच्याकडे आला, तुमच्या त्या डोळ्याकडे आम्ही पाहिलं, त्यावेळेस तुमच्या डोळ्यातले भाव आमच्या अंतर्मनात घुसले आणि आम्हाला कळालं की तुम्हाला संतान प्राप्ती नाहीये म्हणून तुम्ही या लड्डू मुठ्ठी कळालेला आहात. बरोबर?
होय महाराज.
ठीक आहे, या लड्डू मुठ्ठीचा प्रसाद घे. 4 दिवसामध्येच तुझ्या घरामध्ये पाळणा हलायची चाहूल लागेल. पण त्यासाठी खर्च करायला तयार आहेस का?
हाय की महाराज.
ध्यानात ठेव, आम्ही जो आशीर्वाद देतोय, जो औषध देतोय, ते नीती नियमानं 3 दिवस खा, चौथ्या दिवशी घरात पाळणा हललेला तुला खबर कानावरती येईल. फक्त याला 3 लाख रुपये खर्च आहे.
एवढे पैसे महाराज?
होय म्हण, होय.
आमचा होतो.
ठीक आहे.
हो चालतंय चालतंय महाराज, चालतंय, चुकलं चुकलं चुकलं,
महाराज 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 तसं नका करू. महाराज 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 तसं नको.
अरे वंशाला दीपक पाहिजे आणि पैशाकडे मागे पुढे बघतोच काय
चालतंय चालतंय महाराज.
पाहिजे ना?
महाराजांना कशाला पिसळून देतोय?
महाराज हा
मग एक काम कर, उद्याची उद्या या तुझ्या मित्राकड 3 लाख रुपये पाठवून दे, तो तुला औषध घेऊन येईल. कळालं?
महाराज, मग मी काय आता रिकाम्या हाताने जाऊ का?
<laughs> अरे या ठिकाणी आलेला कधी रिकाम्या हाताने गेला नाही. हे घे, हे घे, हा महाराजांचा प्रसाद. हा प्रसाद बायकोच्या चरणावर ठेव.
ठीक आहे बाबा, घे.
3 वेळा तिच्या नतमस्तक होऊन पाया पड. तुझ्या मित्रांवरती प्रेम कर, बघ तुझा प्रपंचामध्ये कसा जय येतोय ते.
महाराज
बोल लड्डू मुत्ती स्वामी की.
जय. महाराज माझा एक प्रश्न आहे.
बोल.
मित्रांवरती प्रेम करून कधी बायकोला पोर होते ती का?
अरे मान इंद्रियाचा राधा, मन प्रसन्न तर जग प्रसन्न. पुन्हा प्रश्न विचारू नकोस, चल निघायचा बाग.
बाबा चल लवकर.
थांब बाबा, नाही हाणत, थांब ग बसतो.
हानतेल महाराज त्यांचा लय झिटालं का नाही मरणाचं मारत्यात.
मी काय म्हणतोय महाराज, महाराज
बोल.
नाही, मला खरं सांगा, तुम्ही मित्रांच्या प्रेम करून बायकोला कशी पोरं होते?
अरे मित्रांना खुश कर. मित्रांना खुश केलं म्हणजे घरादारात तुझं मन प्रसन्न होईल, तुझी बायको प्रसन्न होईल आणि नंतर तुझा पाळणा हलेल.
महाराज नाही नाही, हे चुकीचं बोलताय तुम्ही. मित्रांना खुश करायच्या आधी बायकोला खुश करायला लागेल ना, तेव्हा पाळणा हलेल.
<laughs> अरे बायकोला खुश केल्यानंतरच मित्रांना खुश कर.
आता किती वर्ष झाले तिला खुश करतोय तरी बी पाळणा हल नाही.
हलेल. अरे आम्ही दिलेला शब्द म्हणजे शब्दच असतोय, तो कधी खोटा ठरत नाहीये. जा, सकाळी 3 लाख रुपयाची तयारी ठेव.
मी काय म्हणतोय महाराज, माझ्याच्यात थांबा काय बसा की तुम्ही.
अरे तू
महाराज माझ्याच्याने पाळणा हल नाही, तुम्ही पाळणा हलवता का?
अरे आम्ही पाळणा हलवण्यासाठी आमच्या हातामध्ये दोरी लागेल.
दोरी कशाला लागते आता?
अरे पाळणा हलवायचा म्हणलं दोरी लागतेच ना.
कशाला चिटळून देतोय? मारत्याला बिरत्याला.
आता ते म्हणते ज्यांना पोरं होत नाहीत महाराजांनी औषध देऊन पोरं झाली, महाराज त्यांच्या घरी गेलं त्यांना पोरं झाली, मग तसं काय होईल का सिस्टीम?
म्हणूनच तुला सांगतोय, तू आता घरी जा, 3 लाख रुपये घेऊन ये आणि मग 4 दिवसानंतर तुला कळल घरात आपोआप पाळणा हलाय सुरुवात होईल.
मग तेव्हा मी घरी असल्यावर पाळणा हलेल का नसल्यावर?
अख्खा महाराष्ट्र उलटा पालथा केला मी, तरी सुद्धा पाळणा हल नाही का कोणाचा गुन्हे नाही.
म्हणजे तू संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला, पण तुझ्या घरी पाळणा हल ना?
हो. हो तर.
तुझ्याच्याने पाळणा हलत नाही, मग काय महाराजांनी घरी येऊन पाळणा हलवायचा का?
मग काय लय भारी होईल महाराज. चला की आताच पाळणा हलवायला.
मी पाळणा हलवीन, पण त्यावेळेस तू घरी नसाय पाहिजे.
हा, माझ्या देखत हलवू शकत नाही का पाळणा तुम्ही?
तसं चालत नाही महाराजांना.
का
नाही ते नाही. माणूस चालत नाही तिथं.
बर मी घरी नसलो तर चालेल, बायको बी घरी नसली तर?
<laughs> बायको घरी नसल्यानंतर पाळणा कसा हलायचा?
कसा पाळणा हलायचा?
म्हणजे मी घरी नाही पाहिजे, फक्त बायकोच घरी पाहिजे.
बायको घरी पाहिजे. मग बघ हा महाराज कसा रातून दिवसा पाळणा हलवतोय. बालका, फक्त मला एकदा तुझ्या घरी येऊ दे, बघ हा महाराज दोन दिवसा कसा पाळणा हलवतोय ते.
महाराज खरं पाळणा हलेल का हो?
हलेल ना. अरे हलेल म्हणजे आम्ही हलवणार.
आम्ही किती वर्ष झालं महाराज हलवतोय तरी सुद्धा पाळणा हल्लं नाही, आणि तुम्ही कसा हलवणार?
तुझ्या हलवण्यानं काही फरक पडणार नाही, त्याला आम्हीच लागतो.
महाराजच लागते तिथं.
महाराजांना अनुभव आहे का हलवायचा आपलं पाळणा?
मग
अरे आम्हाला हलवण्याचा खूप मोठा अनुभव आहे.
लड्डू मोती की जय, लड्डू मोती की जय,
जय जय. पाया पडा पाया पडा पाया पडा.
लड्डू मोती की जय. असू द्या महाराजांना नाही रिकाम्या हाताने पाठवलो, प्रसाद दिला. पाय महाराज थांबा थांबा. होय महाराज, आता तुम्ही पाळणा हलवाय आज येणार का उद्या येणार?
परत समस्या काढली का?
अरे ज्या वेळेस आमचं मन करेल त्यावेळेस आम्ही पाळणा हलवा येणार.
तुला का असलं महाराज पहिल्यांदाच भेटले का?
त्यांना लय मोठा अनुभव आहे पाळणा हलवायचा.
तो कथा
आतापर्यंत लय पाळणा हलवलेत त्यांनी. लय लय मोठा अनुभव आहे त्यांना.
बरं झालं आणलं इथं बरं का. बर महाराज जातो आता 3 लाख रुपयाचं बघतो कुठंतरी जुगाड.
हा,
आशीर्वाद तरी द्या.
महाराज महाराज म्हणतात माझ्यापाशी ती फक्त तू यायचं नाही इकडं.
आशीर्वाद आहे तुला.
म्हणजे तुम्ही पाळणा हलवा आला की घरी मी नाही पाहिजे.
हा
तुम्हाला 3 लाख रुपये दिले की तुम्ही येऊन हलवणार पाळणा.
हा
बरं त्याचं सांगून ठेवतो मंडळीला.
व्यवस्थित सांग, लड्डू मोती पाळणा हलवा येत आहे.
बरं मनात एक माझ्या प्रश्न आलाय महाराज, सॉरी बरं का.
सारखा प्रश्न विचारतोय.
थांबा की थांबा की, आता तुम्ही पाळणा हलवणार, मग तिला काय तकलीफ होणार का बरं?
हा?
अरे ताप होण्यासारखा आम्ही पाळणा हलवतच नाही, जेवढा सहन होईल एवढाच पाळणा हलवतो.
हो, लय अनुभव आहे.
तसं पण पाळणा हलवल्यावर काय ताप होतोय तेव्हा?
ना हलवते ते त्यांना अनुभव आहे तर.
म्हणजे नुसतं मोकळा पाळणा तर हलवायचा ना लाकडाचा. हा
ते करतात बरोबर.
लड्डू मोती की
जय.
येतो महाराज. आशीर्वाद.
घे माझ्या मुठ्ठीचं दर्शन घे आणि जा, तुझं काम होईल. घे मुठ्ठीचं.
लड्डू मोती की जय. त्या दर्शन पाठदिशी एवढं महाराज बघितलं तिथं काय असतं?
हे बी देव आहे त्यांच्या. हात घालणार, हात घालायचा नाही.
लड्डू मोती की जय.
जिटलं देव, देव जिटलं. चल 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 लवकर.
लय पैशाचा माझा आला होता.
लय माझुरा होता.
एवढा लोकांना मित्रामध्ये 24 तास फिरायचा, 24 तास मित्र मित्र करायचा आणि पैसा आला की त्यानं लगेच आपल्याला सोडून दिला.
थोडीच मारली, सोडूनच गेला आपल्याला.
बराबर टांगव टाकला का नाही त्याला?
एक नंबर टाकला त्याला.
अय
हो.
लका त्या महाराजाकडे 3 लाख रुपये घेऊन गेलो.
बर.
महाराज म्हणला पाळणा हलवतो.
हा.
पाळणा हलवायचं तर लांबच राहिलं, महाराजच गायब झालाय. ती मुत्या स्वामी का चुत्या स्वामी, कुठला स्वामी होता तो नेमका?
महाराज काय झालं? हा मुती स्वामी.
हा हो.
हा
कुठला कुठला स्वामी होता?
ती माळावा आला एक स्वामी होता, आलता.
होय.
हा.
त्याच काय झालं?
अहो काय म्हणजे आता लग्न झालंय 5-6 वर्ष झाली. आता तुम्हाला तर माहिती आहे पोरं होत नाही ते. मग हे म्हणलं असं असं महाराज आहे त्याच्याकडे नेतो त्याला ती, म्हणून आलो मी. महाराजाला पैसे दिले तर महाराजानं दांड रागावला.
रंगवणारच की आता तुला पैसे मिळाले मग तू मित्रांसमोर मित्रांबरोबर 24 तास राहत होता ते तू दांडा रंगावला. महाराजाच्या हातात पैसे मिळाला, महाराज दांडा रंगवणारच की, त्यात काय वाव काय तवा.
पण तू गेलता का परत तिथून?
जेव्हा तुझ्याकडे पैसे नव्हतं तेव्हा सारखा मित्र मित्र, चल की चहा पाच, चल की नाश्ता सांग, हे चल की का पान सांग.
हा हा
मग आम्ही खर्च करत होतो का नाही?
हो हो.
आहे का नाही? का करत होतो तर आमच्याकडे पैसे होतं तेव्हा तुम्हाला खर्च करत होतो. आणि जेव्हा तुझ्याकडे पैसे मिळालं तेव्हा तू आम्हाला विचारलं का तरी की तुम्हाला तंबाखूचा येडा पाहिजे का, की बाबा तुम्ही जेवलाय का?
हा
अरे साधी पिढी सुद्धा येऊन पाजली नाही.
हा म्हणून लुटला असेल कोणीतरी, काय आम्हाला घेणं देणं आहे ना.
जशाच तस.
तुम्ही बी का मग त्याची बाजू घेताय का?
घेणारच ना, कारण माणूस असाच असतो, पैसे असला की माजतो, कळलं का?
म्हणून तो आम्हाला विसरून गेलता.
म्हणून म्हणून माणसानं कधी माजायचं नसतं. आणि तुला आता खरं सांगू का, आता तुला तोंड वाकडं केलंय म्हणून सांगतो, ते मुत्ती स्वामी बी मी दुसरं कोण तिसरं कोण नव्हतं,
हा, कोण होत मग?
मी स्वतः होतो.
तो का आता मामा?
हा, आणि आम्ही तिघांनी मिळून डाव केला होता.
डाव केलता.
मंडळाला पैसे मिळले ते ना, आपल्या मित्रांना किंमत देत नाही, मग त्याची किंमत काय आणि आमची किंमत काय ही म्हणलं त्याला दाखवायचं.
अहो पण मामा ती 3 रुपये नाही तर 3 लाख रुपये आहेत.
असू दे ना, 3 लाख रुपये काय, अरे करोडो रुपये असलं तरी माणूस काय घेऊन जाणार आहे का?
ए इथंच
अरे प्रेम जसं आयुष्यभर टिकल तसं पैसा माणसापाशी टिकत नाही, कारण पैसा म्हणजे माणसाची मेहुणी, आज आहे ना उद्या नाही.
उद्या नाही.
मग माझ्या पैशाचं काय?
तुझ्या पैशाचं किती आम्ही तिघांना आयुष्य
बारला जाऊन घेऊन बसलो आम्ही.
तो का आता
जात घरी बस पाळणा हलवत.
आपलं.
काय लय अवघडच आहे का.